नमस्कार. कधी विचार केलाय का की आजच्या या धावपळीच्या जीवनात आपल्याला 70 वर्षांपूर्वीच्या एका मासिकातून जगण्याचा मार्ग सापडू शकतो? हो, हे शक्य आहे. आज आपण अखंड ज्योतीच्या एप्रिल 1951च्या अंकात डोकावून पाहणार आहोत आणि त्यात दडलेलं कालातीत ज्ञान समजून घेणार आहोत. आदरणीय युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांनी लिहिलेलं हे मासिक खरं तर यात अशी काही रहस्य आहेत जी आजही तितकीच महत्वाची आहेत. चला तर मग या ज्ञानाच्या ज्योतीला जवळून पाहूया.
तर ह्या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण आपल्या आत दडलेल्या शक्तीला ओळखणार आहोत. त्यानंतर निस्वार्थपणे काम करण्याची कला शिकू. आपल्या आतल्या दुर्गुणांवर मात कशी करायची हेही समजून घेऊ. आणि शेवटी ज्ञान आणि विज्ञान यातला नेमका फरक काय आहे आणि त्यातून जीवनाचा खरा उद्देश कसा सापडतो हे पाहूया.
चला तर मग आपल्या प्रवासाची सुरुवात करूया एका अशा मूलभूत प्रश्नानं जो हजारो वर्षांपासून प्रत्येकाला पडतो, मी कोण आहे? अखंड ज्योती याचं उत्तर कसं देतं हे आता आपण पाहूया.
या मासिकाची सुरुवातच बघा किती शक्तिशाली आहे. एका कवितेनं होते, मैं मानव हूं जग का स्वामी. याचा अर्थ आहे मी मानव आहे, या जगाचा स्वामी. आणि हे केवळ शब्द नाहीत, तर हा एक जबरदस्त आत्मविश्वास आहे. आपल्या आत असलेल्या दैवी शक्तीवरचा विश्वास आहे.
जरा विचार करा, अद्भुत विश्वाचा अमर आत्मा म्हणजे काय? म्हणजे आपण केवळ हे हाडामांसाचं शरीर नाही, तर आपल्या आत एक दैवी अंश आहे. आणि हाच या संपूर्ण लेखनाचा मूळ गाभा आहे, माणसाची खरी महानता ओळखणं. आणि हे किती सुंदर आहे बघा, जेव्हा मी हसतो तेव्हा आकाशातील तारे हसतात. याचा अर्थ किती खोल आहे की आपलं जग हे आपल्या आतून सुरू होतं. आपल्या आतली ऊर्जा, आपल्या भावना, त्या फक्त आपल्यापुरत्या नसतात, तर त्यांचा प्रभाव संपूर्ण ब्रह्मांडावर पडतो.
बरं, मग जर आपल्यात इतके शक्ती आहे, आपण जर या ब्रह्मांडाचे स्वामी आहोत, तर मग आपली जबाबदारी काय? ही जी प्रचंड क्षमता आहे ती जगात वापरायची कशी? याचं उत्तर अखंड ज्योती आपल्याला देतं, निस्वार्थ कर्माच्या मार्गातून.
इथे एक खूप महत्वाची संकल्पना समोर येते, निष्काम कर्म. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कामावर लक्ष द्या, फळाची अपेक्षा करू नका. या लेखानुसार चिंता आणि तणावातून सुटून एक उद्देशपूर्ण आयुष्य जगण्याचा हाच खरा मार्ग आहे.
पण हे प्रत्यक्षात करायचं कसं? त्यासाठी लेखात तीन सोप्या पायऱ्या सांगितल्या आहेत. पहिली, इच्छेशिवाय काम करा. दुसरी, फक्त आणि फक्त आपल्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करा. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, यश मिळो किंवा अपयश, दोन्हीमध्ये शांत राहा. कारण आपलं नियंत्रण फक्त कामावर आहे, त्याच्या परिणामांवर नाही.
ऐकायला तर हे खूप सोपं वाटतं, नाही का? पण हा निस्वार्थ कर्माचा मार्ग तितका सोपा नाही आहे. कारण आपले खरे शत्रू बाहेर कुठे नसतात, ते आपल्या आतच लपलेले असतात.
आणि अखंड ज्योती आपल्याला याच आतल्या दुर्गुणांपासून सावध करतं, जे आपल्या प्रगतीच्या आड येतात.
अहंकार, क्रोध, मोह, मत्सर ही यादी मोठी आहे. अपने को बुराइयों से बचाइए या लेखात स्पष्ट म्हटलंय की हेच ते राक्षस आहेत जे आपल्याला आतून पोखरून काढतात. या फक्त वाईट सवयी नाहीत, तर आपल्या दुःखाचं आणि अपयशाचं मूळ कारण आहेत.
आणि गंमत म्हणजे याचा परिणाम फक्त मानसिक नसतो. लेखात म्हटलंय की जास्त वादविवाद आणि भांडणांमुळे आपल्या सूक्ष्म शरीराला मोठी हानी पोचते. आता हे सूक्ष्म शरीर म्हणजे काय? तर आपली ऊर्जा, आपली ऑरा. म्हणजेच आपले नकारात्मक विचार आणि कृती आपली आध्यात्मिक ऊर्जा अक्षरशः संपवून टाकतात.
पण जेव्हा आपण या आतल्या राक्षसांवर विजय मिळवतो, तेव्हा काय होतं? आपल्या डोळ्यांवरची एक धुक्याची चादरच जणू दूर होते. आपल्याला जग जास्त स्पष्ट दिसू लागतं आणि हीच स्पष्टता आपल्याला ज्ञान आणि विज्ञान यांच्यातल्या एका खूप महत्त्वाच्या फरकाकडे घेऊन जाते.
आपण अनेकदा ज्ञान आणि विज्ञान हे शब्द एकाच अर्थाने वापरतो, नाही का? पण अखंड ज्योती यातला फरक अगदी स्पष्ट करते. विज्ञान म्हणजे बाहेरच्या जगाचा अभ्यास, म्हणजे झाडाचं पान कसं काम करतं हे समजून घेणं. पण ज्ञान म्हणजे आतला शोध, मी कोण आहे किंवा त्या झाडाच्या पानात आणि माझ्यात काय संबंध आहे हे शोधणं. सोप्या भाषेत विज्ञान कसं होतं हे सांगतं, तर ज्ञान का होतं याचं उत्तर देतं.
आणि हाच फरक आपल्याला एका अंतिम सत्याकडे घेऊन जातो. ब्रह्मसत्य जगन्मिथ्या. याचा अर्थ ब्रह्म म्हणजे ती वैश्विक चेतना, हेच एकमेव सत्य आहे आणि हे जग मिथ्या आहे. आता इथे मिथ्याचा अर्थ जग अस्तित्वात नाही असा नाही घ्यायचा, तर त्याचा अर्थ आहे की हे जग सतत बदलणारं आहे, ते अशाश्वत आहे. खरं कधीही न बदलणारं सत्य फक्त एकच आहे आणि ते म्हणजे ती वैश्विक चेतना.
तर आपण आपल्या आतल्या शक्तीपासून सुरुवात केली आणि ब्रह्मांडाच्या अंतिम सत्यापर्यंत पोचलो. पण या सगळ्या ज्ञानाचा आपल्या रोजच्या आयुष्यासाठी काय अर्थ आहे? यातून आपण काय शिकवण घेऊ शकतो? हाच तो अखंड ज्योतीने दाखवलेला मार्ग आहे. पहिला टप्पा, आपल्या आतल्या दैवी शक्तीला ओळखणं. दुसरा, निस्वार्थपणे कर्म करणं. तिसरा, आपल्या आतल्या दुर्गुणांवर विजय मिळवणं. आणि अंतिम ध्येय, आत्मसाक्षात्कार. हे फक्त कोरडं तत्वज्ञान नाहीये, तर एका अर्थपूर्ण आणि उद्देशपूर्ण जीवनाचा जणू नकाशाच आहे.
आणि शेवटी एक प्रश्न उरतो, हे ज्ञान जर इतक्या दशकांपासून आपल्या समोर आहे, तर आज आपल्याला ते जगण्यापासून कोणती गोष्ट थांबवते आहे? याचं उत्तर कदाचित बाहेर कुठे नाही, तर आपल्या आतच शोधावं लागेल. यावर नक्की विचार करा.